बरोबर मंदात टाकून द्यायची. जाळ मस्त मोठाच पाहिजे बरं. चुलीवरची भाकर एकच नंबर लागते आणि मस्त बनते. फक्त या पद्धतीनं जर केली ना तर मस्त बनते भाकर. हे पहा, निघाली झाली ना मस्त टुमटुम आपली भाकर. असा पोपळा निघाला पाहिजे, त्याच वेळेस मस्त भाकर होते आपली. भात खाशील का रे यार तू? आजी सांगा भात शिल्लक टाक म्हणा. एक चम्मच, एक चम्मच भात टाक जा बरं शिल्लक. अय मिनू, आजील म्हणा एक चम्मच भात टाक म्हणा शिल्लक. एकच चम्मच, जास्त नाही. जा ना हो. तुमच्या हातानं अंडे आणा. हा, दोन काळेवर चूल पेटत असते का? आशीच्या पप्पांना आणल्या तर दोन तीन काळ्या लावा बरं, द्या बरं त्यातल्या काळ्या. बारक्या द्या अगोदर, पेटून नाही राहिला अगोदरच. बारक्या चिरक्या. पेटली आता. झाले कचरा बातच त्याच्यावर हाय. आत्ता पुसला नाही तावा. भाजीपाल्यावाला आला काय हो?
नाही ना, आलाच नाही अजून. जाऊन पाहतो मी तिकडे.
काय करू आता भाजीले? काय संभार नाही, भाजीले नाही, काहीच नाही.
अंडे घेऊन येऊ का मग?
आणा काय आणता तर काळजी ना आणा. संध्याकाळ होत आली आता, अंधार पडते पाहतच.
चला तर आता दुकानात चाललो मी आता अंडे आणायला. कुठे चाल मग, मी चाललो आता दुकानात अंडे आणतो. चला आता आलो आम्ही आता अंडे आले. दे रे बाबा अंडे आम्हाला. पिनू काय घेऊन राहिला तू?
मी कुरकुरा.
चल घे कुरकुरे घे. आम्हाला 10 परत देतो रे बाबा. त्या पैसे आणले ना?
नाही.
आणले आणले.
होय होय होय, आणली.
चला आता आम्ही अंडे तर घेतले आता. चला आता जायचं. चल घे लवकर, काय घ्यायचं आता.
दोन मिरची पावडरच्या पुड्या द्या.
रॉकेटही चाललो वर काय अबायात ते. चला तर आता आम्ही घेतलेला अंडे दुकानातून. चला आता निघालो आम्ही आता घरी.
हे घ्या 10 रुपये. चला आता संभार घेतला, ठीक आहे. चला आता आम्ही संभार घेऊन चाललो आता घरी.
मग येत आहेस तर.
चला तर आता आणले आता अंडे, बसलो आता आम्ही आता चुलीपाशी फर्स्ट क्लास पैकी. खोल बरं.
आणले का? हो.
फुटले तर नाही काही?
आता काय सांगा बाई, गाडीवर गेले फोडले का काय?
संभारी आहे म्हणतात त्याच्यात आणेल पाहिजे.
बरं आणला ना, म्हटलं संभारच नव्हता बाई भाजीले. संभार असले की भाजी जराशी चांगली होते. दुसरं काय आहे?
हे अंडे आता करूया मस्त फर्स्ट क्लास अंड्याची भाजी.
हो.
नाही पहा मिनी मेव कशी बसली, बापरे. टायराच्या पाशी गरम सायलेन्सर झालं, त्या सायलेन्सरची आळशी बसली आता माझं.
पोळ्या तर झाल्या, पण आता एक भाकर टाकतो. हे भाकरीचं पीठ आहे बरं, याच्यात दळून आणलं, आपल्या थैलीत नाही आणलं, आम्ही थैली म्हणतो झोरा. एका भाकरीचं पीठ काढलं म्या. आता याच्यात मी टाकतो थोडंसं मीठ. मिठानं भाकर कशी एकदम चवदार लागते, त्यासाठी मिठाचं कुठं ठेवलं हो माय? मीठ घेतलं. आता पीठ भिजून घेतो, हे ज्वारीचं पीठ. पोळी आता शेवटची एकच राहिली होती, म्हणजे भाज्याची. ज्वारीचं पीठ पण भिजवलं आता. आशू, उद्या शाळा आहे का रे बाबू?
काय नाही.
उद्या सुट्टी आहे?
हो.
किती मस्त वातावरण आहे, आभाळ पण आहे. तो रस्ता पाहो, कायचा होय तो रस्ता? त्या रॉकेट रॉकेट
रॉकेट आहे ते, रॉकेट
रॉकेट नाही, ढगात.
दिसत नसेल, दतून नाही दिसत, हे अतून दिसते, तिकडे कुठे दिसते बरं.
दिसते ते काय
मम्मा
रॉकेट आहे ते.
तयार झालं मस्त. असा हातावर जर केला की मस्त मोठा मोठा होत जाते. आता याच्यावर घेतो थोडंसं कोरडं पीठ, थोडंसंच घेतो, जास्त नाही घेत. आणि आता याच्यावर ठेवून देतो. आता एक सारखं थापटत थापटत नेलं की मोठी भाकर होत जाते. हातावर जर भाकर केली की नाही तर थोडीशी लहान जाडी पतली होते. आणि अशी जर पैपाटावर जर केली भाकर तर एकसारखी भाकर येते, मस्त गोल येते, कशी सरकते.
तुम्ही कसा फटाका फोडतो? आ.
झाली आपली हे ज्वारीची भाकर पा किती गोल झाली, मस्त पैपाट भरून झाली.
आता अशी हातावर घ्यायची. हातावर घेतल्याच्या नंतर जे खालचं पीठ असते ना, असं झटकून टाकायचं. सर्व झटकल्या गेलं, दिसत असेल तुम्हाला. आता झटकलं की अशीच बरोबर मंदात टाकून द्यायची. जाळ मस्त मोठाच पाहिजे बरं. चुलीवरची भाकर एकच नंबर लागते आणि मस्त बनते. फक्त या पद्धतीने जर केली ना तर मस्त बनते. भाकर टाकल्याच्या नंतर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं हातावर आणि असं हात फिरून घ्यायचा. ओली ओली भाकर करून टाकायची आहे आपल्याला. या पायाशी जास्त नाही बरं, थोडं थोडंच पाणी घेऊ राहिली मी, जास्त नाही घेऊ राहिली. असं लय चवदार लागते ना चुलीवरची भाकर. फक्त एकदा तुम्ही नक्की करा आणि खा, आणि खरोखर लय मस्त लागते. तर सराट्यानं किंवा झाऱ्यानं अशी काढून घ्यायची. आणि हे पहा कशी भाकर झाली आपली, मस्त झाली ना मस्त. आता आणखीन टाकून देऊ अशीच म्हणतात बरोबर. भाकर मी टाकल्याच्या नंतर आता पलटून घेऊ. म्हणजे कसं थोडी थोडी याच्या खालून काय करायचं, असा चम्मच टाकायचा आहे असा. पहा सराटा कसा चालला याच्या खालून. म्हणजे भाकर जर खालून झाली चांगली शिजली की आपोआप त्यातून सराटा निघते.
हा.
आता भाकर तो कशी झाली भाकर, बाकी ती मस्त झाली ना. एकसारखा जाव असल्याच्यानं भाकर पण मस्त झाली. आता एक साइड खालूनच शेकून घेऊ मस्त. असं सराट्यान दाब्याचं म्हणजे कशी भाकर खालून मस्त होते. अशीच आपल्याला मस्त भाकर करायची आहे, शेकून घ्यायची आहे. मस्त कुरुम कुरुम होते, अशी टुमटुम फुगते पण आणि मस्त पण लागते. मटणासोबत, मच्छीसोबत, अंड्याच्या भाजीसोबत, चिकन सोबत एकच नंबर लागते भाकर, ते पण चुलीवरची जर असली तर. तर चला आता आपल्याला दुसऱ्या साईडनं काही शेकायचं नाही आहे. जर समजा तुम्हाला गॅसवर जर शेकायची असली भाकर तर तुम्ही दुसऱ्या साईडनं अशी पण टाकू शकता. पण आता मी आरावरच शेकतो, काऊन की आरावरची भाकर मस्त लागते. त्यासाठी मी काय करतो, आता एकच भाकर केली म्हणून मी तुम्हाला दाखवतो. तावा काढून टाकतो मी. आणि हा जो आर आहे ना, आर दाखवा जवळ, याला आर म्हणतात आमच्या इकडे विदर्भात, असा आर म्हणतात. हे बघा, हे जे आहेत ना, हे मोठे मोठे कोळशे आहेत ना हे, तर याला आमच्या इकडे आर म्हणतात. त्या आरावर आपल्याला ही अशी भाकर शेकून घ्यायची आहे, अशी ठेवून द्यायची. बा या साईडनं भाकर शेकली, पा किती मस्त फुगली, पाहू शकता तुम्ही, पा कशी वाजू राहिली. हे पा, अशीच आपल्याला मस्त कडक कडक शेकायची आहे. मी तुम्हाला पोपळा पण काढून दाखवतो. हे पहा, निघाली झाली ना मस्त टुमटुम आपली भाकर. असा पोपळा निघाला पाहिजे, त्याच वेळेस मस्त भाकर होते आपली. तर आणखीन मी मागून पण तशीच शेकून घेतो आता. तर चला आता मागून पण शेकून झाली भाकर, मस्त तयार आहे आपली भाकर. या मग आता जेवण करायसाठी. आता अंडे टाकतो ना सगळ्यात पहिले <laughs> शिजवायले.